गणेश भक्त, गणेश पूजन, मूर्तिकार या सगळ्यांना मुंबई महापालिकेतील तत्कालीन सत्ताधारी म्हणजे उबाठा शिवसेना आणि त्यानंतरच्या 2.5 वर्षात असलेले मुख्यमंत्री उद्धवजी या महाविकास आघाडीने देशोधडीला लावण्याचं काम केलं. उद्धवजींच्या आणि उबाठा सेनेने गणेशोत्सव आणि गणेश आमची पूजन सार्वजनिकरित्या जणू काही होऊच नये या पद्धतीच्या भूमिका घेतल्या. या सगळ्या बाबतीमधलीची लढाई हिंदुत्व टिकवण्याची, मुंबईतला गणेशोत्सव टिकवण्याची ही भारतीय जनता पक्षाने शिरावर घेतली. पीओपीच्या मूर्तींवरच्या बंद्या हे उबाठा शिवसेनेचं पाप, मूर्तिकारांना देशोधडीला लावणं हा उबाठा सेनेच्या महापालिकेतला एक असा बुद्धिहीन निर्णय. या सगळ्यामध्ये स्वतः सरकारमध्ये असताना पर्यावरण मंत्री आदित्य ठाकरे यांनी मूर्तिकारांची बाजू न घेणे आणि त्याआधी 2018मध्ये महापालिकेने तर उच्च न्यायालयाला गणेशोत्सवाला परवानगी मिळूच नये अशी उबाठा सेनेच्या महापालिकेने भूमिका घेणे आणि कोरोनाच्या काळामध्ये तर गणेशोत्सव सार्वजनिक बसूच नये ही उद्धवजींनी भूमिका घेणे हे मुंबईकर आणि गणेश भक्त, गणेश प्रेमी, परंपरागत प्रथा परंपरागत चालणारे उत्सव या विरोधी भूमिकेच्या विरोधात हा एल्गार आहे आणि याची पूर्ण लढाई भाजप लढते आहे. आज पीओपीच्या मूर्त्यांना परवानगी मिळाली आहे. शाडू आणि मातीच्या मूर्त्या चालू राहतील. विसर्जनाच्या बाबतीत राज्य सरकारला धोरण ठरवायचं, राज्य सरकार धोरण ठरवेल आणि विसर्जनाची अडचण दूर होईल.